हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
शारधा विद्या मंदीर येथे पॉक्सो अंतर्गत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिर. यावल तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा प्रथम वर्ग न्यायाधीश श्री RS Jagtap यांच्या आदेशानुसार सकाळी येथील शारधा विद्या मंदिर येथे पॉक्सो म्हणजे लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा 2012 विषयी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी यावल तालुक्यातील विधी सेवा समितीचे समांतर विधी सहाय्यक श्री शशिकांत वारुडकर हे प्रमुख वक्ते होते. आपल्या वक्तव्याअंतर्गत त्यांनी या कायद्याची जुजबी ओळख करून दिली. मुलांना गुड टच, बॅड टच विषयी माहिती दिली. मुलांना कोणते स्पर्श हे चांगले आणि कोणते स्पर्श हे वाईट हेतूने केले जातात हे ओळखता येणे गरजेचे असते, असे प्रतिपादन केले. चीफ एडिटर आसिफ तोडीसोबत मी अँकर समीना रेहमान तडवी आणि आमचे रिपोर्टर फिरोज तडवी यांची खास रिपोर्ट. बघत King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.